नीती आहे तर ती नरेंद्र मोदीजींची नीती आहे. किरण रिजिजू जाऊन तिथे जे बोललेत, किरण रिजिजू जाऊन तिथे जे बोललेत, जे का त्यांनी वक्तव्य केलं, त्याच्या मागे कोणाचं हे आहे, कोणाची नीती आहे तर नरेंद्र मोदीजींची. अरुणाचलचे मुख्यमंत्री जे बोललेत ते बोलण्याचे मागे कोणाची नीती आहे तर नरेंद्र मोदीजींची. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात आली असेल तुम्हाला, हे फक्त निमित्त आहे. त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण चालवतोय तर नरेंद्र मोदीजी. आणि शह देण्यासाठी आहे हे, चीनला शह देण्यासाठी. म्हणून मी उल्लेख काय केलाय, भारताने चीनला चारी मुंडी चीत केलेलं आहे. चारी बाजूने त्यांनी आता चीनला सापळ्यात पकडलेलं आहे, त्या चक्रव्यूहात अडकवलेलं आहे या सगळ्या कूटनीतीमुळे.